दरम्यान या दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनानं पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. नऊ वाजून पन्नास मिनिटांनी दुर्घटनास्थळी रुग्णवाहिका पोहोचली. कसाऱ्याहून सीएसएमटीकडे येणाऱ्या लोकलमधून प्रवासी पडलेत. लोकलच्या जलद मार्गावर हा अपघात झाल्याचं रेल्वे प्रशासनानं म्हटलंय. तर मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते ट्रॅ फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये ते पडलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यानंतर आता रेल्वे बोर्डाने डिसिजन घेतलेलं आहे की नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या दोनशे अडतीस ए सी लोकल मुंबई सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. कसाऱ्याकडनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणाऱ्या ट्रेनमध्ये देखील पाच व्यक्ती आहेत, त्यांना इंजुरी झालेली आहे. ह्या पाच व्यक्तींना ठाणा स्थानकावरती आणलेलं होतं आणि यातनं या पाचही जणांना ठाणा स्टेशनमधनं आपण कळवाचं जे शिवाजी हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये ॲडमिट केलं आहे. कळवाच्या शिवाजी हॉस्पिटलमध्ये एकूण आठ जण आहेत ते ॲडमिटेड आहेत आणि याच्यापैकी चार जणांना हँड आणि लेगची इंजुरी आहे. यातले तीन जण आतापर्यंत ऑलरेडी आयडेंटिफाय झालेले आहेत. बाकीच्यांचे जे आयडेंटिफिकेशन प्रोसेस आहे ते चालू आहे. याच्यामध्ये कमर्शियलचा स्टाफ आणि आर पी एफ आणि जी आर पीचा स्टाफ हा देखील त्यांच्यासोबत तिथे पोहोचलेला आहे आणि त्या हॉस्पिटल्समध्ये यांचे उपचार चाललेले आहेत.
अपघात नेमका कसा झालाय पाहूयात. अपघात लोकल रेल्वेवरचा आहे, एक्सप्रेसमधील नाही. दोन लोकल ट्रेन आजूबाजून जात असताना ही घटना घडली आहे. दिवा ते मुंब्रा दरम्यान दुर्घटना घडली आहे. एक लोकल कसाऱ्याहून कसाऱ्याकडून सीएसएमटी कडे जात होती तर दुसरी लोकल सीएसएमटी कडून कल्याणकडे जात होती. म्हणजेच दोन्ही लोकल विरुद्ध दिशेने जात होत्या. सकाळी साडेनऊ दरम्यानची ही घटना आहे. दोन्ही लोकलच्या दरवाजात उभे असलेले प्रवासी पडले. दोन्ही लोकलमधील प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागला. बॅगांची गुंतागुंत झाली आणि ही घटना घडल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुष्पक एक्सप्रेसचा या घटनेशी कोणताही संबंध नाही असं स्पष्टीकरण सुद्धा रेल्वे प्रशासनानं दिलं. त्याचबरोबर एकूण तेरा जणांना रुग्णालयात दाखल केली असल्याची माहिती समोर येते.
दरम्यान अपघातानंतर मध्य रेल्वेने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. नवीन गाड्यांमध्ये ऑटोमॅटिक डोअर क्लोजर असेल. सध्याच्या लोकल यांनाही ऑटोमॅटिक डोअर लावण्यासंदर्भात विचार केला जाईल. कल्याण कसाऱ्यापर्यंत तिसरी आणि चौथी लाईन तर कुर्लापर्यंत पाचवी आणि सहावी लाईन नियोजित करण्यात येते. ठाणे ते सीएसएमटी सहाव्या लाईनपर्यंत अपग्रेड करण्यात येणार आहे. सरकारी आणि खाजगी कार्यालयांनी एकच ऑफिस टाइम न ठेवता वेगवेगळे इन आउट टाइम ठेवावेत, अशाही सूचना आता देण्यात आल्या आहेत.